नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहे आपल्या बागेमध्ये. संत्र्याचा बाग जिथे मृगबार आपल्याला लागलेला आहे. साईज बघू शकता तुम्ही. आणि याच्यामध्ये आपण रोगासाठी इतकं भारी नियोजन केलेलं आहे की याच्यामध्ये कोळीचा असा आपण प्रादुर्भावच येऊ दिलेला नाही आहे. आणि ओव्हरलोड माल असूनसुद्धा आपण त्याला एकदम नियोजनबद्ध खत व्यवस्थापनामुळं साईज एकसारखी आपण ठेवलेली आहे. आणि झाडाचा कलर बघा, जिथे आता लोकांना सध्या अडचणी येत आहे, पान पिवळे होणे, पानगळ होणे आणि फळाची कमी साईजमध्ये पिवळं होणे, तर इथे तुम्हाला असं काही जाणवते का? ओव्हरलोड माल असूनसुद्धा एकदम क्लीन फळ आहे, हिरवेगार फळ आहे. तर याच्यासाठी एकदम योग्य नियोजन लागतं. शेतकऱ्याची मेहनत तेवढीच लागते. स्प्रेचा टायमिंग हुकला नाही पाहिजे, खताचा शेड्यूल हुकला नाही पाहिजे आणि सल्लाही तितकाच महत्त्वाचा. अशा प्रकारे आपण असे बागं तयार करतोय. तर हे बागा आपण जे सल्ला देतोय त्या सल्ल्यामध्ये आपण कशा प्रकारे सल्ला देतो ती पण माहिती तुम्हाला याच्यामध्ये देतोय. आपण याच्यात शेतकऱ्यांना एक 15 दिवसाला व्हिजिट करून जे काय त्याचं कुठली किडी असो किंवा बुरशी असो ती ओळखून त्याच्यावर काय घ्यायचं काय करायचं ते सांगतो. त्याच्यानंतर खताचा शेड्यूल सांगतो आणि त्याचा एक चार्ज घेतो आपण व्हिजिटप्रमाणे किंवा वार्षिक. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, इतकं ओव्हरलोड माल असून साईजमध्ये तुम्हाला कुठेही कमी जास्तपणा दिसणार नाही. आणि आता यांनी बघा, बांधणीला इतकं अडचण आलेली आहे. हा बांबू इथे मोडला आहे, त्याच्यानंतर तो तिथे गेला आहे बघा. म्हणजे याला अजून एक सपोर्ट देण्याची गरज आहे. हे बघा, हे झाड होतं कसं आणि झालं कसं. पूर्ण वरून ते 15 फूट हाईटचं झाड पूर्ण खाली आलेलं आहे. अशा प्रकारे आपण माल तयार करतो आणि एक शाश्वती देतो. बाग फुटण्यापासून तर हार्वेस्टिंगपर्यंत, म्हणजे माल आपला हार्वेस्टिंग होस्तोवर मार्केटमध्ये कुठे विकायचा, कसा विकायचा, काय रेटने विकायचा, मार्केट काय चाललं आहे, इथपर्यंत आपलं सगळं नियोजन ह्याच्यामध्ये वार्षिक नियोजनामध्ये आपण देतो. तर कुणालाही असं काही नियोजन लागल्यास कॉन्टॅक्ट करू शकता आणि किंवा कमेंट्सही करू शकता.
जिथे पाहान तिथे ओव्हरलोडच माल आहे. प्रत्येक झाड फुल भरलेलं आहे. आता हे जवळपास 550 झाडं आहे. 550चे 550ही झाडं फुटलेले आहे. आता इथे आपण अंदाजे एक आपण कॅरेटवर मोजतो माल, एक 6 ते 7 कॅरेट, म्हणजे कुणाला 5, 6, 7, 8 असे कॅरेटचा माल आहे जवळपास. आपण ॲव्हरेजमध्ये 6 कॅरेटचं जरी म्हणलं तरी आपल्याला एक 3000 कॅरेटच्या पुढं जाण्याची शक्यता आहे. 20 किलोचं एक कॅरेट असतं. 3000 कॅरेट म्हणजे आपल्याला 60 टन, म्हणजे सॉरी, हां, 3000 कॅरेट म्हणजे 60 टन आपण माल इथं अपेक्षित धरतो आहे. त्याच्यावरच निघेल, पण 60 टनाची तर अपेक्षा आहे. आणि एक मिनिमम बाजार आपल्याला 40 रुपये किलोचा, म्हणजे 40,000 रुपये टननी एक 24-25 लाख रुपयाचे होण्याची शक्यता आहे. जवळपास 1.75 एकरमध्ये बाग आहे हा. म्हणजे तुम्ही आता कॅल्क्युलेशन करू शकता की एकरी किती झाले. एकरी 12.5 लाख रुपये हे होतात. पण त्याच्यामध्ये बाजारभाव कमी जास्त कितीही झाले आणि आपल्याला टनाला बाजार 20,000 रुपये जरी मिळाला तर तरी पण इथे एकरी आपण निम्म्याने जरी धरलं तरी आपण 6 लाख रुपये पर एकर उत्पन्न घेऊ शकतो <coughs> मिनिमम. आणि त्या 6 लाखामध्ये ह्या 2 एकरचा झालेला खर्च तो पण थोडक्यात सांगतो तुम्हाला की एक 35,000चा असा बेसल डोस झालेला आहे. वॉटर सोल्युबलमध्ये आतापर्यंत यांचे 20,000 रुपये गेले असतील. शेणखत त्यांचं 50,000चं झालं आहे. म्हणजे जवळपास 1 लाख रुपयाचं याला जमिनीतून अन्नद्रव्य गेलेलं आहे आणि स्प्रेइंगमध्ये 50,000 रुपये ते धरा, म्हणजे 1.5 लाख रुपये हा टोटल बागेला खर्च झालेला आहे. संत्र्यामध्ये ज्यांना असं म्हणणं आहे की संत्रा हा परवडत नाही किंवा संत्र्यामध्ये संत्रा वेळेवर फुटत नाही, का फुटत नाही, कसा फुटायला पाहिजे, कोणत्या दिवसात फुटायला पाहिजे, ह्याचं सगळं नियोजन जर तुम्ही केलं तरच तुमचा बाग हा फुटतोही चांगला आणि हार्वेस्टिंगलाही वेळेत बरोबर येतो आणि पैसे देऊन जातो. असं काही नाही की डाळिंबात चांगले पैसे बनतात, पेरूतच चांगले पैसे बनतात. तुम्ही जर विचार केला तर संत्र्यामध्ये पण चांगले पैसे भेटतात. फक्त विषय असा आहे की डाळिंब आणि संत्र्याचं कंपॅरिझन जर करायचं ठरलंच तर डाळिंब शेतकऱ्यांना रात्रीची झोप लागत नाही, संत्रा शेतकऱ्यांना निवांत झोप लागते. म्हणजे आपण इथे निवांत राहू शकतो. इथे ॲडजस्टमेंटला वेळ आहे.
चान्स आहे ॲडजस्टमेंटला की आज स्प्रे घ्यायचा होता पण आज नाही झाला काही कारणास्तव, परवा घ्यायचं आहे, तर तिथे आपण 2 दिवसाचा गॅप घेऊ शकतो. डाळिंबात तसं चालत नाही. डाळिंबामध्ये आपल्याला एकदम वेळेवर स्प्रे झाला पाहिजे, तासाला स्प्रे झाला पाहिजे बरोबर, ज्या तासाला ठरलं आहे त्या तासाला, तरच तुमचं उत्पन्न चांगलं निघू शकते. आणि मार्केटला जाऊस तर ते डाळिंबाच्या रोगाचं कंट्रोल होणं खूप कठीण असते. आणि संत्र्यामध्ये तिथे आपल्याला चान्स असतो, बॅकअप असते, म्हणजे काही दिवस आपण ॲडजस्ट होऊ शकतं त्याच्यात खताला आणि हार्वेस्टिंगला पण. अशा प्रकारे संत्र्याचं नियोजन जर केलं तर यश निश्चितच मिळते, पैसे निश्चितच बनतात. त्यामुळे शेतकरी बांधवांनी, संत्रा बागायतदारांनी घाबरून जाऊ नये. मागच्या वर्षी जे रेट डाऊन होते, पण ज्यांना माल काढला त्यांचे पैसे झालेच. रेटचा हा रेट आपल्या हातात नसतो, आपल्या हातात आहे माल चांगला काढणे, क्वालिटी आणि त्याची गळ थांबवणे. तर माल आता तुम्ही जमिनी पाहू शकता, फ्लोचं पाणी यांना चाललं आहे, खतं ठिबकणी चाललेत आणि याच्यात गवत बिलकुल ठेवलेलं नाही आहे, क्लीन रान एकदम. असं गवत बिलकुल न ठेवू नये, क्लीन रान ठेवू नये. त्याच्यानंतर फळगळ तुम्ही इथे बघू शकता, फळगळ कुठेच नाही आहे. अशा प्रकारे जर नियोजन केलं तर हे असं तुम्हाला रूप झाडाचं पाहायला मिळतं. प्रसन्न रूप आहे एकदम, म्हणजे असं प्रसन्न वाटते बागेमध्ये. असं 25 लाखाचा माल आपल्या बागेला लागला आहे अशी एक शाश्वती येते. त्याचे पैसे किती हो, 20 हो, 22 हो किंवा 20च्या आतून हो, पण एवढं नक्की की शेतकरी आज कुठेही लग्नाला, दहाव्याला, तेराव्याला जाऊ शकतो निवांत. तसं डाळिंबामध्ये, पेरूमध्ये, सीताफळामध्ये जाणं होत नाही, कारण पेरू सीताफळाला, पेरू सीताफळा ठीक आहे, पण पेरूला स्किल लेबर लागतात, फोम बॅगिंगला. तसं याला काही नाही, व्यापारी जागेवर येणार, व्यापारी माल घेऊन जातो. आणि राहिलं विदर्भाची कंडिशन, विदर्भामध्ये अडचण एकच आहे फक्त, विदर्भामध्ये मार्केट जे आहे ते खूप लोकल मार्केट आहे. नागपूर, काटोल, वर्धा हे जे मार्केट आहे इथे चांगला बाजार मिळत नाही. आणि तिथले जे लोकल व्यापारी आहे वरुड तालुक्याचे किंवा इकडचे, ते चांगला रेट देऊन जात नाही शेतकऱ्यांना. आणि इथे नगर भागामध्ये एक फायदा असा आहे की नाशिक, संभाजीनगर, पुणे, औरंगाबाद, सॉरी, पुणे, मुंबई, वाशी मार्केट हे जे 4-5 मार्केट आहे हे लागून आहे आणि मार्केट मोठं आहे. इथे शेतकऱ्यांनी स्वतः जरी माल नेला तरी ते पैसे करून आणतात, व्यापाऱ्यांच्या भरोश्यावर बसायला लागत नाही आणि त्याच्यामुळं पैसे हे चांगले बनून जातात.
त्याच्यामुळं ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे काही आवडलं असेल त्याच्याबद्दल तुम्ही कमेंट्स करून सांगू शकता किंवा मागचे माझे काही मागील व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये तुम्हाला काही ज्या गोष्टी चुकतात आपल्याकडून संत्र्यामध्ये त्या पण डिस्क्राईब केलेल्या आहे, त्या पण सांगितलेल्या आहे. जिथे आपल्याला शेतकऱ्यांना काय अडचणी येतात त्या पण सांगितलेल्या आहे आणि त्या अडचणीवर मात कशी करायची ते पण सांगितलेलं आहे. त्यामुळे निश्चितच मागील व्हिडिओ बघून तुम्ही संत्र्याचं योग्य ते नियोजन करू शकता. धन्यवाद.